ते काय लपून राहिलंय काय? आता मंत्र्यांचा सोबती त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट नाही द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू शकत नाही, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही. हे आरोपीला अभय देण्याचं जे काम चाललेलं आहे, आरोपींना पाठीशी घालण्याचं जे काही काम चाललं आहे, सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर आहे असा याचा अर्थ होतो.
काल मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाच्या आढाव्याची एक बैठक घेतली, चार तास ती बैठक झाली. काय वाटतं शंभर दिवसाच्या आढाव्यात?
नाही, शंभर दिवस हे यशाचे आहेत की अपयशाचे आहेत, की कुठल्या कामाचे आहेत, की कुठल्या दृष्टीनं Maharashtra ला पुढे नेणार आहे, याचा कदाचित आढावा झाला असेल. पण आम्ही अशी एक आढावा बैठक लावू आणि या Maharashtra त शंभर दिवसात या सरकारचं अपयश आणि विशेष करून या सरकारच्या शंभर दिवसाच्या काळात झालेले अत्याचार एका पुणे शहराचे मी वाचून दाखवेल तर मला अर्धा तास लागेल. ही सगळी माहिती पुण्यातली शहरातली मागवली आहे, माझ्याकडे उपलब्ध झाली आहे. इतक्या घटना रोज घडतायत पुण्यात, एका पुण्यामध्ये. आता ती एवढी मोठी लंबी यादी आहे, तर मला वाटतं की आढावा बैठक होत असताना पहिली सुरुवात महिलावरील अत्याचारापासून किती वाढलेत, किती कमी झालेत याचा आढावा घेतला तर बरं होईल. त्यातून Maharashtra च्या एकूण आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांना एक दिलासा दिल्यासारखं होईल.
पण नाशिकचं पालकमंत्रीपद कुंभमेळ्यामुळे भाजपकडेच असणार, गिरीश महाजन होणार अशी माहिती आहे. तर रायगडचा अजूनही तिढा सुटलेला नाही.
आता काय करायचं ते करू देत. जनता हा सगळा तमाशा बघते आहे, हा तमाशाच आहे म्हणजे. आणि तोही काही तमाशा म्हणजे हा याला आमच्याकडचा वऱ्हाडी भाषेतला खडा तमाशा आहे. काय चाललंय? जिथे लोट आहे तिथे आम्ही, आणि त्याच्यासाठी स्पर्धा. कुंभ नाव कुंभमेळ्यामध्ये किती जणाला न्हावून निघायचं आहे ते आता या स्पर्धेतून दिसत आहे. म्हणजे त्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये पुण्य नाही मिळवायचं आहे तर पुण्याच्या पलीकडं पैसा मिळवायचा, पुण्याच्या माध्यमातून पैसा मिळवायचा आणि पाप करायचं धोरण जर असेल तर ते भांडत राहणार. राहिला रायगडचा विषय, तिथे फार मोठा, कारण तीन आमदार शिंदे सेनेचे आहेत आणि एकच आमदार त्या राष्ट्रवादींचा, त्यामुळे तिथे तिला सोडवावा आणि लोकांना पालकमंत्री त्वरित देऊन त्या जिल्ह्यातील विकासाला, उद्या डीपीडीसी आहे त्यातली कामं खोळंबली आहेत, पालकमंत्री नसेल तर रेग्युलर अनेक विषयांच्या बैठका असतात, ते सगळं थांबलं जातं, प्रशासन ठप्प पडतं. म्हणजे तुम्ही राज्याला पुढे नेताय की राज्याला मागे आणताय?
अशी परिस्थिती येता कामा नये, म्हणून लवकरात लवकर काय तो निर्णय घ्या आणि देऊन टाका, अशी असं मला वाटतं.
वाळू लोक कुंभमेळ्याला विरोधी पक्षात लोक कुंभमेळ्याला गेले नाही म्हणून टीका केली जाते सरकारवर.
दोन हजार चोवीस पंचवीस साठी.
नाही नाही, हे काय, हे याला टीका कुंभमेळा काय भाजपचा आहे का त्यांनी असं म्हणायला? ज्याची आस्था आहे तो जातो, ज्याला प्रेम आहे जातो, काही जाण्याला काही अडचणी असतात. आता मी गेलो होतो कुंभमेळ्यात, मला वेळ मिळाला गेलो. आता काय जाऊन येणं म्हणजे हिंदू, नाही गेला तर हिंदू नाही. अरे वा रे वा, आणि तिथे गेलेलं पाप. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये याला याला केवळ राजकीय दृष्टीनं बघता कामा नये, तर त्या आस्था आणि भावनेच्या दृष्टीनं बघितलं पाहिजे त्या कुंभमेळ्याकडे.
वाळू
कुणाला कुणाला जायचं असेल ते गेलेत, नाही गेलेत. काल आता उद्धवजी ठाकरे गेले नाहीत म्हणून टीका, कमाल आहे. आणि राहुलजी गेले नाहीत म्हणून टीका. तुम्हाला तिकडे मी जाऊन आलो, नदीच्या काठावर जे पाणी आहे, ठीक आहे, आम्ही ते संगमावर आंघोळ केली, आम्ही स्नान केलं म्हणून चांगलं थोडं तरी पाणी होतं, पण काठावरचं पाणी ज्या सगळे लाखोच्या लोकांनी तिथे स्नान करत होते तिथे उभं राहू शकत नाही. मग ही ते कोण कोणाची जबाबदारी आहे? राज्य सरकारची नाही, योगी सरकारची नाही ती जबाबदारी. तिकडे स्वच्छता ठेवणं, तिथे बंदोबस्त ठेवणं, व्यवस्था करणं. नाही केवळ काय नाही, इतके कोटी गेले तितके कोटी गेलेत, काय अर्धी आबादी गेली का हिंदुस्थानची? काहीतरी दाखवून, खोटं प्रसारित करून, खोटं इव्हेंट करून हे सगळं दिशाभूल करण्याचं काम आहे. ज्या जिथे हे काही आता भाजप सत्तेत आल्यापासून तो शाही होतं काय, नेहरूजीच्या काळात झाला, अनेक कुंभमेळे स्वतः नेहरूजी गेले होते. हे शाही स्नान किंवा कुंभमेळे होतात, हे काय भाजप सत्तेत आल्यापासून सुरू झाले आणि गेले नाही, त्यामुळे हिंदू चा विषय आला किंवा हिंदू धर्मांचा अपमान झाला. याच्या पूर्वी तर हे दिसत पण नव्हते भाजपवाले, त्यावेळेस काँग्रेसवालेच जात होते. त्यामुळे याच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही असं मला वाटतं.
Zee twenty-four Taas.